नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका व्हिडिओमध्ये. तर मी आता केळीत आलो होतो, तर काही रोपं अशी जळालेली आहेत, म्हणजे मर झाली. तर ही रोप काढून आपण या जागेवर यातलं एक दुसरं नवीन रोप लावणार आहोत. तर हे कसं लावायचं म्हणजे ते बघू आपण. अगोदर हे काढून घ्यायचं, हे का गेले ह्याचं पण आपण व्हिडिओ बनवू. नंतर इथली माती काढायची, या जागेवरची माती काढून घ्यायची आणि दुसरी माती या जागेवर टाकायची. कारण असं की यात बुरशीमुळे गेलं असल्यामुळं हे जमीन मातीत जी बुरशी आहे तो जो पुढं अपाय होणार आहे तो याच्यापासून टळतो. रोप लावण्या अगोदर थोडंसं बुरशीनाशक आपण त्यात होतो, म्हणजे पुढं जाऊन त्याचा बुरशीचा परिणाम होणार नाही रोपावर. नंतर थोडीशी आपली नवीन माती टाकली, मग आपण हे रोप घेऊन असं लावायचं. हे नवीन रोप लावलेलं आहे. तर नवीन रोप लावताना एवढीच काळजी घ्या की जुनी माती बदला किंवा थोडंसं अलीकड किंवा पलीकड लावायचं, जेणेकरून जो काही बुरशी आली होती अगोदर, बुरशीचा जो प्रभाव झाला होता तो नंतरच्या रोपावर होणार नाही. आणि त्याच्यानंतर लावल्यानंतर थोडंसं बुरशीनाशक आपण त्याच्या बुडाशी वतो, म्हणजे काही होणार नाही त्याला. तर अशा प्रकारे आपण नवीन रोप लावलेले. तर धन्यवाद मित्रांनो.